महास्थवीर चंद्रमणी बुद्धविहार फुलेनगर उदगीर यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर आयोजन. शिबिराचे उद्घाटक मान्य श्री कल्याण पाटील साहेब, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस यांच्या हस्ते उद्घाटन करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरामध्ये चष्मे वाटप, बीपी, शुगर, आरोग्य तपासणी तसेच सर्दी, ताप, खोकला, डेंग्यू, मलेरिया, हिवताप, गुडघेदुखी, मानदुखी तसेच पाठदुखी, आयुष्मान कार्ड काढून देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक पूजाताई प्रकाश कांबळे, प्रभाग क्रमांक 1च्या इच्छुक उमेदवार, काँग्रेस यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. विशेष सहकार्य पांडुरंग दोडके साहेब, वैद्यकीय अधिकारी उदगीर व तसेच प्रकाश कांबळे, सुधीर घोरपडे, माधव वाघमारे, भीमराव वाघमारे तसेच बबलू मसुरे, अमोल पतंगे यांनी सहकार्य केले. या शिबिराचा लाभ हजारो नागरिकांनी व रुग्णांनी घेतला आहे.
Sach ka sath SS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज महास्थावीर चंद्रमानी बौद्ध विहार, महात्मा फुले नगर, उदगीर च्या वतीने सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आले आहे. आपण आयोजकाकडून जाणून घेऊ की हे शिबिरामध्ये काय काय सुविधा घेण्यात आल्या व आपली यातून काय संकल्पना आहे.
मी पूजा प्रकाश कांबळे, राहणार महात्मा नगर, महात्मा फुले नगर, उदगीर. मी मागच्या 5 वर्षापासून समाजाचे कार्य करत आहे. कोविड लस आम्ही देण्यात आले व फ्रीमध्ये बीपी तपासणी आणि नेत्र तपासणी, गरजू लोकांना 113 चष्मे देण्यात आले आहे. हे कार्य करताना मला दिसत आहे की लोकांच्या समस्या मी जवळ जाऊन अनुभवत आहे. समाजाचे मी काही देणे आहे म्हणून मी हे कार्य करत आहे. मी असेच माझ्या लोकांसाठी, समाजासाठी काम करत राहणार.
आज जे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, तर यातून आपणाला लोकांचा व रुग्णांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
आज आम्ही हे जे शिबिर घेत आहोत, जवळपास लोकांचा प्रतिसाद हे 400-500 लोकांपर्यंत आला आहे आणि आणखीही माणसं येत आहेत. असं हे कार्य करताना आम्हाला खूप चांगलं वाटत आहे.